सामान्य माणसाला यातना होतील अशा प्रकारच्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळलेल्या आहेत. कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा प्रकारची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासारखी आहे. तर त्याचा परिणाम त्या देशाच्या त्या मालावर विपरीत परिणाम होतो आणि ती स्थिती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये. असं आहे की मी महाराष्ट्राच्या विधानसभा, देशाची लोकसभा, राज्यसभा या सगळ्या संस्थांच्यामध्ये गेले 58 वर्ष सभासद आहे आणि या 58 वर्षामध्ये अंदाजपत्रक ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझी गैरहजेरी कधी झाली नव्हती. पण दुर्दैवानं हा एक कौटुंबिक आघात झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आठवण जाऊ शकलो नाही. त्यामुळं सभागृहात जाऊन अंदाजपत्रक ऐकणं ही संधी मला यावेळी घेता आली नाही. पण जे काही वाचलं त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी दिसतात. एक तर अंदाजपत्रकाच्या दृष्टीनं शक्यतो नवीन कर किंवा तत्सम सामान्य माणसाला यातना होतील अशा प्रकारच्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळलेल्या आहेत. ही एका प्रकारे समाधानाची गोष्ट. पण या अंदाजपत्रकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही ठोस पावलाची आणखी अपेक्षा होती. आज त्याच्यानंतर माझ्या मते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतलेला दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कर आकारणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन करार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी 2 दिवसात देशाच्या समोर येईल, त्यानंतर त्याच्यावर सविस्तर भाष्य करणं योग्य होईल. पण आत्ता जे लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा प्रकारची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासारखी आहे. अमेरिका एक शक्तिशाली देश आहे, आर्थिक ताकद त्यांची जास्त आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम त्या देशाच्या त्या मालावर विपरीत परिणाम होतो आणि ती स्थिती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशी अपेक्षा माझ्यासारख्याची आहे.
साहेब, एकंदरीत अजितदादांची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांना ट्रोल केलं जात आहे की जाणून बुजून यांनी ही अतिघाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय.
मला काही त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
अजितदादांचं स्मारक होतंय बारामतीमध्ये, आपण जागेची पाहणी देखील त्या ठिकाणी केली, कशा स्वरूपात?
हे कोणी सांगितलं? मी आता पेपरमध्ये वाचलं की आम्ही तिथं स्वागत करतो आहोत वगैरे वगैरे, ही गोष्ट मला माहिती आहे. या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली, त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे आणि त्यामुळे कमीत कमी मला तर ठाऊक असलं पाहिजे असा काही तिथं आम्ही त्या संबंधीचं चर्चाही केलेली आहे. त्याच्या संबंधीचं काय करायचं आम्ही सगळे लोक एकत्र बसू, कसं करायचं त्याचा विचार करू. पण ते नसताना, त्याच्याबद्दलची चर्चा झाली नसताना त्याच्या आड हे भाष्य करणं योग्य नाही.
साहेब, आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्यासंदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली, म्हणजे जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का?
त्यांना हा माझा उल्लेख करण्याचा काय अधिकार समजलं नाही. या सगळ्या चर्चेत ते कुठंच नव्हते, त्यामुळे त्यांना भाष्य करायचा काय अधिकार आहे मला माहिती नाही.
पवार.